नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा SG News 5.0वर स्वागत करतो. आज तुमच्यासाठी फार मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो. पीएम किसान योजनेत काही शेतकऱ्यांना आता थेट 4000 रुपये मिळणार आहे. होय, सरकारकडून या योजनेत एक नवीन अपडेट आला आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमका कुणाला पैसे मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहे. मुख्य बातमी, शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. 3 हप्त्यामध्ये 2-2 हजार रुपये अशा स्वरूपात. पण यावेळेस काही शेतकऱ्यांना एकावेळी 4000 रुपये मिळणार आहे, कारण काही लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळाला नव्हता. त्यामुळे सरकारकडून आता थकीत हप्ता आणि सध्याचा नवा हप्ता दोन्ही एकत्र जमा करण्यात येणार आहे. कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे की ज्याचे eKYC पूर्ण आहे, बँक खाते आधाराला जोडलेलं आहे आणि जमीन कार्ड योग्य आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी आपलं खातं स्टेटस तपासण्यासाठी pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जावं. फार्मर्स कॉर्नर आणि बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करून आधार क्रमांक टाका आणि तुमचा हप्ता तपासा. महत्त्वाची सूचना, जर तुमचं eKYC झालेलं नसेल तर जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन प्रक्रिया पूर्ण करा. बँक खाते, IFSC code आणि नाव एकसारखं आहे याची खात्री करा. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की पात्र शेतकऱ्यांना नव्या अर्जाची गरज नाही, थेट रक्कम खात्यात जमा होईल. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुमचं eKYC आणि बँक खातं तपासून ठेवा. पुढील काही दिवसात 4000 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात येऊ शकतो. ही बातमी इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि अशीच ताजी शेतीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी SG News 5.0ला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.